सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ देवकृपा फाउंडेशन आणि सुजित झावरे पाटील मित्र मंडळ यांच्या वतीने देवकृपा परिवार संवाद मेळाव्याचं आयोजन रविवारी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कटारिया मंगल कार्यालय टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी करण्यात आलं आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्यातील सर्व जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी केले आहे.
नमस्कार. येत्या एकवीस तारखेला म्हणजे रविवारी टाकळी ढोकेश्वर येथे नगर दक्षिणचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्तानं महसूल मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला आपण सर्वजण कटारिया मंगल कार्यालय टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी तुमच्या सगळ्यांना विनंती करतो.
जामखेड तालुक्यातील अनेक गावांना बुधवारी झालेल्या अवकाळी पावसाने झोडपलं असून अनेक गावांना अवकाळीचा फटका बसलाय. तालुक्यात विविध ठिकाणी वीज पडून सहा जनावरे दगावली असून शेतकऱ्याचे मोठं आर्थिक नुकसान झालंय. याबाबत काही ठिकाणचे पंचनामे करण्यात आले असून काहींचे पंचनामे करण्याचे काम सुरू असल्याचे तहसीलदार गणेश माळी यांनी सांगितलंय. मिरवणूक मार्गावरील नेहरू चौक, दिल्ली खुंट, सय्यद बाबा चौक, तेली खुंट, चावडी अशोक चौक व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या भागातील बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यात आली आहेत. नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. सदस्य बाबा चौक, नेहरू चौक, तेलीखुंट मेन रोड, चावडी अशोक चौक व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात दुकानांची अतिक्रमणे केली होती. विविध सणोत्सव निमित्त निघणाऱ्या मिरवणुकींना अतिक्रमणाचा अडथळा होत होता. या पार्श्वभूमीवर पालिकेने अतिक्रमण धारकांना नोटीस बजावल्या होत्या, परंतु अतिक्रमण न काढल्याने मोहीम राबवण्यात आली आहे. बाबा हयात असताना द्वारकामाईत दुपारी हिंदू बांधवांकडून श्रीराम जन्म सोहळा व रात्री मुस्लिम बांधवांकडून संदल मिरवणुकीचे आयोजन केले जाईल. हीच परंपरा कायम राखत लाखो भाविकांच्या उपस्थितीत बुधवारी मध्यस्नानाच्या वेळी रामनवमी उत्सव साजरा झालाय. रात्री संदल मिरवणुकीतही मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. मंदिर परिसर फुलांनी आणि भाविकांनी फुलून गेला होता. तलावात पाणी साचत नसल्याने पाथर्डी तालुक्यातील सोनेशी येथील ग्रामस्थांनी आता जवळपास वीस लाख रुपये खर्चाने काम हाती घेतलंय. हे काम प्रगतीपथावर असल्याने गाव करील ते राव करील काय या म्हणीचा प्रत्यय सोनेशी ग्रामस्थ घेत आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील हिरवगाव पावसा येथे दुर्दैवी घटना समोर आली आहे. खेळताना पाय घसरून शेततळ्यात पडलेल्या दोघा भावांचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या दुःखद घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. रितेश सागरगंध पावसे व प्रवण सागरगंध पावसे असं मृत झालेल्या दोघा सख्या भावांची नावे आहेत. श्री रामनवमी निमित्त कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाच्या मैदानावर श्री साईगाव पालखी सोहळा व मुंबादेवी तरुण मंडळ यांच्या वतीने हरिभक्त पारायण चारुदत्त महाराज आपळे यांच्या सुश्राव्य वाणीतून श्री विष्णुपुराण महाकथा आयोजित करण्यात आली असून आमदार आशुतोष काळे यांनी कार्यक्रमास उपस्थित राहत काकेत झोळी अडकवत श्री साईगाव पालखी सोहळ्यासाठी भिक्षा मागितली आहे. श्री साईबाबा संन्यस्त जीवन जगले. त्यांनी आयुष्यभर काकेत झोळी अडकवून पाच घरी भिक्षा मागून उदरनिर्वाह केला व भिक्षा मागूनच शिर्डीत रामनवमी, दिवाळी असे विविध धार्मिक सण व कार्यक्रम साजरे केले आहे. श्री साईबाबा हयातीत असताना भिक्षा मागून भक्तांच्या पोटाची भूक मिटवत असत. त्यामुळे श्री रामनवमी निमित्त उत्साहात भिक्षा झोळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोपरगाव शहरातून दरवर्षी श्री साईगाव पालखी सोहळा व मुंबादेवी तरुण मंडळ यांच्या वतीने कोपरगाव शिर्डी श्री साई पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो. या पालखी सोहळ्यात कोपरगावकर मोठ्या संख्येने सहभागी होत असले तरी या सोहळ्याच्या महाप्रसादासाठी येणारा खर्च हा ज्याप्रमाणे साईबाबांनी भिक्षा मागूनच सण साजरे करत असे त्याचप्रमाणे श्री साईगाव पालखी सोहळा व मुंबादेवी तरुण मंडळाने देखील भिक्षा झोळीची परंपरा पुढे सुरू ठेवत भिक्षा मागूनच हा खर्च आजवर भागवला आहे. बाबांनी आयुष्यभर रंजल्या गांजल्यांची सेवा करून भाविकांकडून घेतले आणि गरजवंतांना वाटले. त्याचप्रमाणे ही परंपरा आजही जपली जात असून तो वारसा पुढे चालवताना श्री रामनवमीला कोपरगाव वरून जाणाऱ्या साई पालखी सोहळ्यासाठी देखील सुरू असलेल्या कथेच्या दरम्यान परंपरेनुसार आमदार आशुतोष काळे यांनी भिक्षा झोळी घेऊन भिक्षा मागितली आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागात असणाऱ्या साकूर गावच्या शिवारात मंगळवारी रात्री एका मारुती वॅगनर कारमध्ये तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून हा घातपात की अपघात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहेत. घारगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. मनोज गोविंद वाळुंज असं या मृत तरुणाचं नाव आहे. शिक्षणाचे धडे गिरवताना माणुसकीचा धर्म जपला जावा यासाठी शनिशिंगणापूर येथे आयोजित श्रमसंस्कार शिबिरातील युवक व युवतींनी कडक उन्हाची पर्वा न करता पानसती तीर्थ घाटावर स्वच्छता अभियान राबवले. दोनशे झाडांचे रोपण करून आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. ग्रामस्थ व भक्तांनी या सर्वांचं विशेष कौतुक केलंय.
पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीच्या जागेवर झालेले अतिक्रमण काढून रस्ता खुला करावा या प्रमुख मागणीसाठी आम आदमी पक्षाचे किसन आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी बाजार समितीचे कोरडगाव रोडवर मुख्य गेट बंद करून आंदोलन करण्यात आलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथे थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.